मित्र, शेतात आलो होतो. हळदीचा आता शेवटचा टप्पा आलेला आहे. हळद काढायला आलो तुम्ही तर ते मुळं असतात ना आपल्या हळदीचे, जे एक त्याचे इकल्या जातात, ते मुळं काढायसाठी ते कसं पाणीनं भिजवा लागते, तर मग ते कसं जमिनीतून पटकन निघतात मुळं. तर ते काढायसाठी आज पाईप लावली मी, सकाळी चालतो पाईप लावले. मग काय झालं, पाईप लावले मग कुठं ना कुठं ते ढिल्लं बसे, कुठं सुटे. तर मी नवीन, मला काय माहीत नाही किती पाईपावर किती टोट्या लावावं लागतं ते स्प्रिंकलर. मी सहाच लावले का पाईप तेवढे बरोबर वाटले मला. मग समजलं की बुवा घरी फोन लावला, असं असं झालं. मग ते म्हणले नाही बाबा आठ लावावं लागते. मग आठ लावले बाबा, जराशे हे ॲडजस्ट केले पाईप. खरं हो सोपं काम नाही हो ॲडजस्ट करायचं पाईप. ते पाईप डबल लावले, मग सुरू झालं. मग डबलच कुठंतरी निसटलं, मग डबल सुरू केलं, मग डबल एकदा निसटलं, मग डबल सुरू केलं, मग एकदा व्यवस्थित सुरू झालं. मग नंतर हे मजा लेकरो मित्रो, मग काय आलं माहिती आहे का, मग ते वारं आहे का पा, वारं वाऱ्याची दिशा आहे का ही सगळी तिकडून आहे. या बरोबर मधात लावलं होतं वावराच्या. मग ते काय झालं, वावर ते वावर पावर जास्त असल्यामुळं तिकडं गे चाललं ते आता पाणी पा हाय तिकडच्या वावरात लोकाच्या, इकून काहीच नाही पडायला, हे पहा इथं काहीच पडायला लागलं नाही. तर असं आहे बाबा, शेती आहे जराशी patience पाहिजे त्याले, जरा आहे कष्टाचंच काम आहे. म्हणून म्हणतो लेकरो अभ्यास करा बरं, एखादं थोडं बहुत हातभार लागला तर बरं राहते. शेतीला कसं भाव आहे नाही आहे सगळ्याला माहितीच आहे आता. धन्यवाद मित्रांनो, एवढं सांगतो, अभ्यास करा, कष्ट करा, शेती करायची असली कष्टाची ताकद ठेवा, patience पाहिजे, patience शिवाय काही विषय नाही. ठेवतो, धन्यवाद मित्रांनो.